नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नेहमीप्रमाणे चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, staff selection commission, कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. त्यामुळे पटा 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 आपण जर चॅनल जॉईन केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जास्त वेळ न दवडता आजचा व्हिडिओला सुरुवात करू, कारण आजचा व्हिडिओ खूप छान आहे. आज आहे दिनांक 16 सप्टेंबर आणि आज काय आहे तर आज आहे जागतिक ओझोन दिवस. जागतिक ओझोन थर संरक्षण दिन सुद्धा याला म्हटलं जातं. 1994 मध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं हा दिवस घोषित केला. संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे युनो, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. 1987ला मॉन्ट्रियल प्रोटोकॉल वर स्वाक्षरी झाली. आता मॉन्ट्रियल प्रोटोकॉल काय आहे, आपण कशाला आहे मी सांगतो. ओझोन थर, ओझोन जो थर आहे पृथ्वीच्या भोवती, ज्यामुळं थेट सूर्यकिरण आपल्याकडे येऊ शकत नाही. जर आले तर आपण जळून खाक होऊ. पण आपले इथं होणाऱ्या प्रदूषणामुळं काय होतं की ओझोनला भगदाड पडते. म्हणून युनो जी संघटना सगळ्या गोष्टींवर तोडगा काढण्यासाठी काम करत असते, तर त्यांनी एक बैठक घेतली. कुठे घेतली? कॅनडा देशातल्या मॉन्ट्रियल शहरात. आणि तिथं हा करार झाला 16 सप्टेंबर 1987ला. म्हणून याला मॉन्ट्रियल प्रोटोकॉल किंवा मॉन्ट्रियल करार सुद्धा म्हणतात. हा महत्वाचा आहे म्हणून याच्याबद्दल माहिती सांगतो, कारण आज आहे ओझोन संरक्षण दिन. तर करार झाला 87ला आणि हा एकमेव करार आहे जो युनोतल्या सर्व देशांनी मान्य केला, जो पर्यावरणीय करार आहे. त्याच्यामुळे याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, कारण हे दिनविशेषाशी संबंधित आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं की युनोतील सर्व देशांनी मान्य केलेला एकमेव पर्यावरणीय करार कोणता आहे तर मॉन्ट्रियल करार. काय झालं होतं या करारामध्ये? CFCS म्हणजे काही जे रसायन आहे आणि इतर ओझोनला नुकसान करणारे सगळे रसायन, या सगळ्यांवर बंदी घालण्यात आली होती. चला सुरुवात करूया आजच्या प्रश्नोत्तराला. बघा, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे विश्वास पाटील. मित्रांनो, विश्वास पाटील हे एक खूप महत्वाचं नाव आहे महाराष्ट्रामधलं, कारण ते एक भारतीय मराठी लेखक आहे, सोबतच माजी IAS अधिकारी आहे. आणि तुम्ही गाणं ऐकलं असेल, चंद्रा रात रंगीत ती रंगोनी, तर हे गाणं ज्या चित्रपटातलं आहे तो चित्रपट चंद्रमुखी यांच्याच पुस्तकावर, यांच्याच कादंबरीवर लिहिलेला आहे आणि सोबतच यांच्या पानिपत या कादंबरीवर सुद्धा एक हिंदी चित्रपट बनलेला आहे आणि पांगिरा या कादंबरीवर सुद्धा एक मराठी चित्रपट बनलेला आहे. आपण पुढे बघू. तर हे एक भारतीय मराठी लेखक आहेत, माजी IAS अधिकारी सुद्धा आहेत. यांचा जन्म 28 नोव्हेंबर 1969 रोजी नर्ले, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी झाले. साहेबांचं शिक्षण झालेलं आहे MA English आणि कायद्याची यांनी पदवी घेतलेली आहे. यांच्या कादंबऱ्या, प्रमुख कादंबऱ्या आहेत पानिपत, चंद्रमुखी, संभाजी, पांगिरा, महानायक आणि झाडाझडती. यांना महत्त्वाचे मिळालेले पुरस्कार साहित्य अकादमी पुरस्कार 1992चा यांच्या झाडाझडती कादंबरीला मिळालेला आहे. त्यामुळे याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर नाथ माधव पुरस्कार गोवा हा 1989ला पानिपत कादंबरीला मिळाला. यांच्याबद्दलच्या महत्त्वाच्या तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या, कारण यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रशासकीय सेवेत असताना ते फिल्म सिटी म्हणजेच दादासाहेब फाळके चित्रनगरी मुंबईचे व्यवस्थापकीय संचालक होते. शिर्डी विमानतळाचे रखडलेले काम खूप वर्षापासून रखडलेलं होतं, त्यांनी 14 महिन्यात टार्गेट देऊन पूर्ण केलं होतं. ठीक आहे, याच्यावर तर प्रश्न येणार नाही, फक्त हे माहितीसाठी. पण पांगिरा, चंद्रमुखी व पानिपत या कादंबऱ्यावर त्यांचे चित्रपट प्रदर्शित झालेले आहे. ठीक आहे, याच्यावर प्रश्न येऊ शकतो, तर हे लक्षात ठेवायचं. चला पुढे बघा, त्यांच्या कादंबऱ्या हिंदी, इंग्रजी, कन्नड यासारख्या इतर भाषेत अनुवादित झालेले आहे. ठीक आहे, हे तर लक्षात राहीलच, त्यामुळे हा हे लक्षात ठेवा असं मी म्हणत नाही. पण मी जसं म्हटलं 3 पॉईंट, त्यातले हे 2 मुद्दे महत्त्वाचे आणखी आहे. नोव्हेंबर 2019 मध्ये अरुणाचल प्रदेश या ठिकाणी पासीघाट इथं 23 भारतीय भाषांचं बहुभाषिक साहित्य संमेलन झालं होतं आणि त्या संमेलनाचं अध्यक्षपद विश्वास पाटील सरांनी भूषवलेलं आहे. त्यामुळे हा मुद्दा त्यांच्या संदर्भातला खूप महत्त्वाचा आहे. तर मार्च 2023 मध्ये साहित्य अकादमीच्या कार्यकारी मंडळावर मराठी प्रतिनिधी म्हणून त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. तर विश्वास पाटील जे की आता 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली, यांच्याबद्दलची ही माहिती लक्षात ठेवाच, कारण येणाऱ्या सगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये यांच्यावर 1 ते 2 प्रश्न विचारले जाणार आहे. या माणसाचं कार्य तेवढं आहे. ठीक आहे, चला पुढे बघा, दुसरा प्रश्न आहे संयुक्त कमांडर्स कॉन्फरन्स म्हणजेच कॉमन कमांडर कॉन्फरन्स 2025 कोणत्या शहरात होणार आहे? आणि ही होणार आहे कोलकाता या शहरात. कोलकाता हे शहर पश्चिम बंगाल राज्याची राजधानी आहे आणि नवी दिल्ली किंवा दिल्ली ही राजधानी होण्याआधी ब्रिटिशकालीन राजधानी होती कोलकाता. पहिल्यांदा इंग्रज, नंतर मग ती 1905 नंतर तिकडे स्थलांतरित झाली. ठीक आहे, कोलकात्याला राजे रजवाड्यांचे शहर सुद्धा म्हणतात, हा पण एक मुद्दा लक्षात ठेवा. चला पुढे बघा, अनोखी दुनिया हा जगातील पहिला सिरॅमिक कचरा पार्क कोणत्या राज्यात उभारण्यात आला आहे? तर हा उभारण्यात आलेला आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. चौथा प्रश्न, इंटरनॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी चे नवीन MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अभिषेक माहेश्वरी यांची या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न बघा, डिफरंट बट नो लेस हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर हे पुस्तक लिहिलेलं आहे अभिनेते अनुपम खेर यांनी, डिफरंट बट नो लेस. ठीक आहे. टाइम मासिकाचा किड ऑफ the year 2025 पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे तेजस्वी मनोज यांना. मित्रांनो, 2025 मध्ये महत्वाचे पुरस्कार याच्यावर एक आपण नजर टाकूया. तर पद्म पुरस्कार हे खूप परीक्षेला विचारले जातात. तर 2025 ला पद्म पुरस्कारांची कुणाला देण्यात आले ते आपण एकदा बघूया. मित्रांनो, पद्म पुरस्कार हे प्रामुख्याने 3 विभागात विभागले जातात. एक आहे पद्मविभूषण, दुसरं पद्मभूषण आणि तिसरं पद्मश्री. फार सोपा आहे. पहिला 7 अक्षरी शब्द आहे, सॉरी 6 अक्षरी शब्द आहे, तो 1 नंबरला चा पुरस्कार. दुय्यम पुरस्कार आहे 5 नंबर 5 अक्षरी शब्दाचा पद्मभूषण आणि 3 अक्षरी, उतरत्या क्रमानं लक्षात ठेवा. ठीक आहे. तर पद्मभूषण पुरस्कार ह्या वर्षी 2025 मध्ये 139 एकूण पद्म पुरस्कार देण्यात आले. 7 पद्मभूषण, 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री. तर मित्रांनो, याच्यामधले आपल्यासाठी महत्वाचे 7 पद्मभूषण आहेच देशातले, 19 पद्मविभूषण 7 जणांना, दुसरा पुरस्कार पद्मभूषण 19 जणांना, त्यापैकी 3 महाराष्ट्रातले आहेत 3 जण, आणि 113 पद्मश्री पुरस्कारापैकी 11 जण हे महाराष्ट्रातले आहेत. म्हणजेच एकूण 14 जणांना महाराष्ट्रातल्या पद्म पुरस्कार मिळालेला आहे, 3 जणांना, ठीक आहे, पद्मभूषण आणि 11 जणांना पद्मश्री. आजचा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, टेन्शन घेऊ नका, डिटेलिंग मध्ये आहे. चला पुढे आता आपण पुरस्कार कुणा कुणाला मिळाले ते बघूया. बघा, ओसामू सुझुकी यांना मरणोत्तर भारतातील पद्मविभूषण विजेते, 7 जणांना पद्मविभूषण पुरस्कार मिळाला. तर व्यापार आणि उद्योग यामध्ये ओसामू सुझुकी यांना मरणोत्तर, जे जपान देशाचे. आता यांना का दिला, तर ही सुझुकी नावाची जी कंपनी आहे ज्याच्या आपल्याकडे मोटरसायकल, कार आहेत, यांनी खूप मोठं या ठिकाणी व्यापार आणि उद्योग क्षेत्रात काम केलेलं आहे, म्हणून यांना मरणोत्तर, म्हणजे हे आता हयात नाहीत, यांना पुरस्कार मिळाल्यानंतर देण्यात आला. शारदा सिन्हा यांना सुद्धा मरणोत्तर पद्मविभूषण हा पुरस्कार देण्यात आला, ज्या बिहारच्या आहे आणि त्यांना कला क्षेत्रातून हा पुरस्कार देण्यात आला. तर तेलंगणाचे दूर नागेश्वर रेड्डी ज्यांना वैद्यकशास्त्रातला पद्मविभूषण देण्यात आला. कुमुदिनी रजनीकांत लाखिया कला क्षेत्रातला, गुजरातच्या त्या आहेत. तर कला क्षेत्रात आणखी एक पुरस्कार कर्नाटकचे लक्ष्मी नारायण सुब्रमण्यम यांना पद्मभूषण देण्यात आला. तर सार्वजनिक व्यवहार क्षेत्रामध्ये पद्मविभूषण चंदीगडचे न्यायमूर्ती जगदीश सिंह खेहर यांना देण्यात आला. तर MT Vasudevan Nair यांना मरणोत्तर साहित्य आणि शिक्षण यामध्ये पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला, जे केरळचे आहे. तर हे 7 याचा स्क्रीनशॉट खचक्कन काढून ठेवा, याच्यावर पण प्रश्न विचारला जाणार. बघा, महाराष्ट्रातले पद्मभूषण विजेते, ठीक आहे, 19 पैकी 3 महाराष्ट्रातले, तर मरणोत्तर 2 आहे. मनोहर जोशी माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा सभापती किंवा अध्यक्ष, ठीक आहे, जे शिवसेना नेते होते, त्यांना सार्वजनिक व्यवहार क्षेत्रामध्ये मरणोत्तर पद्मभूषण मिळालेला आहे. अर्थातच हे तिघेही महाराष्ट्रातले आहे. शेखर कपूर हे एक शेफ आहे, यांना कला क्षेत्रामधला पद्मविभूषण, सॉरी शेफ नाही, शेखर कपूर हे एक अभिनेते आहे किंवा विनोदी कॉमेडी अभिनेते, त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. तर पंकज उधास हे गायक होते, त्यांना सुद्धा मरणोत्तर कला क्षेत्रातला पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. आणि आता बघूया महाराष्ट्रातील प्रमुख पद्मश्री विजेते 2025 चे. मी सांगितलं 11 जणांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे महाराष्ट्रातल्या, एकूण देशात 113 पैकी. ठीक आहे, अच्युत पालव यांना कला क्षेत्रातला पद्मश्री मिळाला. अरुंधती भट्टाचार्य यांना व्यापार क्षेत्रातला मिळाला. आपले अशोक मामा सराफ यांना कला क्षेत्रातला पुरस्कार मिळालेला. अशोक सराफ यांना मागच्या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आपले लक्ष अशोक मामा किंवा लक्ष मामा अशोक सराफ जोडीमधले अशोक सराफ. सोबतच अभिनेत्री अश्विनी भिडे, जी मराठी अभिनेत्री आहे अश्विनी भिडे देशपांडे, यांना सुद्धा कला क्षेत्रातला पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. आणि हा सुभाष शर्मा ही व्यक्ती महत्वाची आहे, कारण महाराष्ट्रातील पद्मश्रीपैकी कृषी क्षेत्रातला एकमेव पुरस्कार सुभाष शर्मा यांना मिळालेला आहे. वासुदेव कामत यांना सुद्धा कला क्षेत्रातला पद्मश्री मिळाला. विलास डांगरे यांना आरोग्य क्षेत्रातला, तर मारुती चितमपल्ली साहित्य आणि चैत्रराम पवार हे समाजकार्य हे सुद्धा महत्वाचे आहे, कारण या क्षेत्रातला एक एक व्यक्तीला महाराष्ट्रातला पुरस्कार पद्मश्री मिळालेला आहे. तर कला क्षेत्रात आणखी दोघ जण म्हणजे जसपिंदर नरुला आणि राजेंद्र भानू मुजुमदार अशा लोकांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. तर या तीनही चार्टचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, याच्यावर कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्याही व्यक्तीवर एक प्रश्न सहजच येऊ शकतो. ठीक आहे, चला तर पुढे वळूया. बघा, National Stock Exchange of India म्हणजेच NSE चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन बी श्रीनिवास इंजेती. आठवा प्रश्न बघा, भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जात आहे? तर हा आयोजित केला जात आहे अरुणाचल प्रदेश, ऑप्शन ए. चला पुढचा प्रश्न बघूया. अलीकडेच बेंगळुरू मधील कोणत्या भागाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कंटोन्मेंट रेल्वे कॉलनी. प्रश्न 10वा, विश्वविजेता डी गुकेशला हरवणारा सर्वात तरुण ग्रँड मास्टर कोण बनला आहे? तर हा बनला आहे अभिमन्यू मिश्रा. मित्रांनो, हे क्रीडा विभागातले प्रश्न आहेत, याच्यावर प्रश्न विचारले जातात, तर हे खूप महत्वाचे आहे. बघा 11वा प्रश्न, जोन्स गाहर स्टोअर अलीकडेच कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहे? आणि हे बनलेले आहे नॉर्वे या देशाचे पंतप्रधान. बघा 2025 मध्ये कोणकोणत्या जगातल्या महत्वाच्या देशांचे पंतप्रधान नवीन बनलेले, एकदा नजर टाकू. क्रोएशियाचे पंतप्रधान बनले आंद्रेज प्लोकोविक, नेदरलँडचे डिक शूफ, तर ब्रिटनचे पंतप्रधान बनले सर केअर स्टारमर. याच्या आधी आपले ऋषी सुनक नावाचे आपले जावई हे पंतप्रधान होते, भारताचे ते जावई होते. सत्यमूर्ती काय नाव आहे त्यांचं मला आता आठवत नाही, इन्फोसिसचे मालक त्यांचे ते जावई होते. इराणचे मसूद पेझेश्कियान, जपानचे पंतप्रधान बनले शिगेरू इशिबा, मॉरिशसचे पंतप्रधान बनले नवीन रामगुलाम, बेल्जियमचे पंतप्रधान बनले बार्ट डी फेरवे, सेबेस्टिक फ्रान्सचे पंतप्रधान बनले सेबेस्टिक लेकोर्नू, नॉर्वेचे पंतप्रधान बनले जोनास गाहर स्टोअर आणि कालच आपण बघितलं नेपाळचे पंतप्रधान किंवा पहिल्या महिला पंतप्रधान बनलेले आहे सुशीला कार्की. या तात्पुरत्या किंवा हंगामी जरी असल्या तरी सध्या नेपाळची स्थिती पाहता ह्याच पंतप्रधान आहेत. निवडणुकाही त्यांनी जाहीर केल्या. कालच्या व्हिडिओत आपण हे सगळं सांगितलेलंच आहे. ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघावा. ठीक आहे, तर हे नवीन पंतप्रधान सुद्धा लक्षात ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. चला पुढे बघा, प्रश्न क्रमांक 12, भारतीय नौदलाने युद्धनौकेवर बसवलेल्या भारतातील पहिल्या 3D ASR surveillance radar चे नाव काय आहे? ठीक आहे, हे भारतातील पहिले आहे, याच्यामुळे हे प्रश्न खूप महत्वाचे बनतात. सरळ सेवा असो, पोलीस भरती असो किंवा कुठली स्पर्धा परीक्षा असो, तलाठी भरती वगैरे, MPSC, तर याचं उत्तर आहे लांझा एन. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. सिरॅमिक कचऱ्यापासून बनवलेला जगातील पहिला पार्क कुठे सुरू करण्यात आलेला आहे? उत्तर प्रदेश. हा प्रश्न रिपीट झाला काय रे? तिसरा 13वा. चला हरकत नाही. हा, याच्यामुळे रिपीट झालं. बघा, जगातील पहिला पार्क आहे तो, जगातील पहिले सिरॅमिक कचरा पार्क आहे तो उत्तर प्रदेशमध्ये बनलेला आहे. तर या टॅगलाईन मध्ये खूप प्रश्न विचारले जातात. तर जगातील पहिल्या असे काही माहिती आपण बघून घेऊया जे प्रश्न विचारले जातात. तर असाही प्रश्न विचारला जातो, जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्क कुठे आहे? तेलंगणा. जगातील पहिला चंद्रावर पाऊल ठेवणारा मानव कोण? तर Neil Armstrong, United State of America, 1969 मध्ये चंद्रावर तो गेला. जगातील पहिला उपग्रह कोणता? स्पुतनिक 1, जो रशियाने 1957 मध्ये प्रक्षेपित केला. जगातील पहिले ऑलिम्पिक खेळ कधी खेळण्यात आले किंवा कुठे खेळण्यात आले? तर अथेन्स, ग्रीस या देशामध्ये अथेन्स या ठिकाणी 1896 ला. जगातील पहिली माउंट एव्हरेस्ट सर करणारी व्यक्ती कोण होती? तर ह्या दोन व्यक्ती होत्या, न्यूझीलंडचे एडमंड हिलरी आणि तेन्झिंग नोर्गे नेपाळचे, यांनी 1953 मध्ये माउंट एव्हरेस्ट सर केला. बघा, जगातील पहिला उत्तर ध्रुवावर पोहोचणारा मानव कोण होता? तर तो होता रॉबर्ट पेरी, अमेरिकेचा, जो 1909 मध्ये उत्तर ध्रुवावर पोहोचला. तर जगातील पहिला दक्षिण ध्रुव गाठणारा मानव ठरला रोआल्ड ॲमंडसेन, जो नॉर्वे या देशाचा होता, जो 1911ला दक्षिण ध्रुवावर गेला. तर जगातील पहिली महिला अंतराळवीर कोण आहे? व्हॅलेंटिना तेरेस्कोवा, रशिया या देशाची, 1963ला ती अंतराळात गेली होती. जगातील पहिले टपाल तिकीट, त्याचं नाव आहे पेनी ब्लॅक आणि हे काढलं होतं इंग्लंडने 1840 मध्ये. ठीक आहे. आणि जगातील पहिले यशस्वी हृदय प्रत्यारोपण करणारी व्यक्ती म्हणजे हार्ट ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन, तर डॉक्टर क्रिस्टियन बर्नार्ड दक्षिण आफ्रिकेचे यांनी 1967 मध्ये केपटाऊन या शहरामध्ये हे केलं होतं ऑपरेशन. तर हे दोनही चार्ट खूप महत्वाचे, याच्यावर कधी पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, चला पुढे. हा 14वा प्रश्न, आपत्कालीन वैद्यकीय युनिटच्या बांधकामासाठी भारत आणि कोणत्या देशांदरम्यान सामंजस्य करार झाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे श्रीलंका. बघा, श्रीलंकेबद्दलची थोडी माहिती बघूया. श्रीलंकेचे राष्ट्रपती आहे अनुरा कुमारा दिसनायके. पंतप्रधान आहे हरिनी अमरसूर्या. या देशाला दोन राजधान्या आहे. पहिली राजधानी श्री जयवर्धनेपुरा कोट्टे ही विधानसभा आणि राजधानी दुसरी कोलंबो कार्यकारी आणि न्यायिक राजधानी आहे. तर यांचं चलन आहे श्रीलंकन रुपया.
बघा, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? लाडली बहीण आहे, लाडकी बहीण नाही. कन्फ्यूज होऊ शकतं प्रश्नामध्ये, ठीक आहे. कन्फ्युजन होऊ नये म्हणून कोण आहे चालू घडामोडीवाला, त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, सगळं कन्फ्युजन क्लिअर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशनं लाडली बहीण केली, मग महाराष्ट्र काय कमी नाही. महाराष्ट्रानं कोणती केली बघा, वेगवेगळ्या राज्यानं <coughs> वेगवेगळ्या योजना केलेल्या आहे. कोणत्या कोणत्या एकदा नजर मारू, याचा स्क्रीनशॉट खचाक्कन मारून घ्या. चला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्यानं सुरू केली. 1,500 रुपये दर महिन्याला देतात महिलांना. मुख्यमंत्री लाडली बहीण योजना जे आता आपण बघितलं मध्य प्रदेशनं आधी सुरू केलेली होती, जे 1000 रुपये देतात. मुख्यमंत्री महिला सन्मान योजना दिल्ली राज्य सरकारनं, ते सुद्धा 1000 रुपये देतात. तर कलेग्नार मगलीर ओरिमाई थित्तम तामिळनाडूनं सुरू केलेली आहे, 1000 रुपये महिन्याला देतात ते. आंध्र प्रदेश राज्य सरकारनं जगन्ना अम्मावडी योजना सुरू केलेली आहे आणि हे 15,000 रुपये वार्षिक देतात. तर अरुणोदय योजना आसामनं सुरू केलेली आहे आणि 830 रुपये महिना हे देतात. तर इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना हिमाचल प्रदेश सरकारची आहे, ते सुद्धा 1,500 रुपये देतात. आणि गृहलक्ष्मी योजना कर्नाटकची आहे, हे 2,000 रुपये देतात. हे चांगले पैसे देतात. ठीक आहे. तर ह्या योजनामध्ये कन्फ्युजन होऊ नये आणि तुमचा करंट अफेअर चालू घडामोडीचा कुठलाच प्रश्न कुठेच जाऊ नये यासाठी तुम्हाला आपल्या सोबत जोडलं जायचं आहे. आपली लिंक टेलिग्राम चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती लिंकवर जाऊन क्लिक करा आणि चालू घडामोडीवाला सोबत जोडले जा. आजचा व्हिडिओ खूपच मोठा झाला, त्यामुळे तुर्तास या ठिकाणी थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.